जुन्या वैमनस्यातून एका युवकाच्या गळ्यावर व पोटावर चाकूने हल्ला केल्याची खळबळजनक घटना मांजरीपासून चार किलोमीटर अंतरावरील वणी वरोरा मार्गावर घडली होती. दरम्यान या हल्ल्यात धीरज धानोडे हा गंभीररित्या जखमी झाला होता. त्याला शासकीय रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी मारेकरी वेदांत हिकरे याला पोलिसांनी यवतमाळातून अटक केली आहे. जखमी युवक धीरज घानोडे हा पाटाळा येथे शुक्रवारी घरी होता. आरोपी वेदांत हिकरे यांनी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास डिझेल घेण्याच्या बहाण्याने फोन करून धीरजला राळेगाव फाटा परिसरात असलेल्या जगन्नाथ मंदिराजवळील पुलाखाली बोलाविले. त्या ठिकाणी आरोपीचा मित्रही तेथे हजर होता. मात्र आरोपीने त्याच्या मित्राला खर्रा आणण्यास बाहेर पाठविले आणि धीरज घानोडे याच्या मानेवर व पोटावर धारदार चाकूने हल्ला करून तेथून पळ काढला. धीरज घानोडे याच्यावर हल्ला झाल्याची माहिती मिळताच त्याच्या मावस भावाने मांजरी पोलिसांना माहिती दिली. जखमीवर चंद्रपूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोटावर एक शस्त्रक्रिया करण्यात आली. आणखी दोन शस्त्रक्रिया होणार असून युवकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती पोलिसांनी दिली.